वैष्णवी, वैष्णवी, काय हरपले?
तुम्ही गप्प बसा बरं, मी सकाळपासून माझं डोकं हँग झालंय सापडू सापडू.
काय काय नेमकं?
हा.
काय झालंय काय?
माझी 100 रुपयाची नोट हरपली.
100 रुपयाची नोट?
हा, इथं ठेवली होती मी, माझ्या लक्षात आहे. मी अख्खा माळा खाली घेतलाय.
गुलाबी होती का काळी होती?
गुलाबी आणि काळी नोट असती का?
कसली होती मग? म्हणजे मला दिसली असली कुठं सांगतो तुला. हं?
गुलाबी आणि काळा कलर असतो नोटाचा. गुलाबी कलर कोणत्या नोटाचा असतो? 2000चा. मी काय म्हणते, 100ची नोट हरपली.
कसली होती पण नोट?
तुम्हाला 100ची नोट माहित नाही? तुम्ही कधी बघितलेलीच नाही का? कसली होती नोट, कसली होती?
लक्षात आहे ना माझ्या, म्हणून विचारलं.
मग राहू दे, तुम्हाला विचारले का मग मी तुम्हाला?
बघ बघ, तुझं मला काय करायचं, <clears throat> तुझं तू बघ.
अख्खं घर खाली घेणार, जोवर नोट सापडत नाही तोवर माझी.
तिसरा मजला आपला, खाली होईल ना नाही महाराजा बिल्डिंग पशी.
हो ना. हे बिला. काय सांगू, लेकरांना खाली बिली घेतात.
फ्रीजमध्ये बघ.
हा.
फ्रीजमध्ये बघ, असेल एका दोस.
फ्रीजमध्ये पैसे कुठे ठेवता, कोण ठेवता?
लेकरांनी ठेवले असते.
मला उगं.
लेकरांनी ठेवले असते एका दोस तुझ्या.
फ्रीजमध्ये कोण पैसे ठेवले का आजपर्यंत? तुम्ही ठेवायला लागला सांगायला.
हिरव्या कलरची होती ना?
तुम्हाला कसं माहिती? तुम्ही घेतली का माझी नोट? तुम्ही घेतले का माझे 100 रुपये?
नाही, मला नाही.
आधी देऊन टाका माझे.
मला दिसलीच नाही कुठं.
नाही, तुम्हीच घेतले. तुम्ही घेतलेत ना? 100 रुपये द्या लवकर माझी, द्या.
नाही म्हणलं ना तुला.
जर नाही दिले ना, मी घराला कुलूप लावून आतमधून ना तुम्हाला बाहेर जाऊ द्यायचे ना बघा धंद्याला दिवस. माझे माझे 100 रुपये देऊन जा.
काय खोटारडी बाई असेल हो.
काय झालं आता?
50 रुपयाची नोट आहे, 100 लगे 50ला 50 व्याज लागलं का काय?
मग व्याजच लागलं. मग तुम्ही मला इतक्या वेळ का नाही सापडलं सांगितलं? मग किती घर चापले मी, अख्खं घर खाली घेतले, डोक्यावर घेतले, रात्रीच्यापासून घरात चापिते. हा, रात्री आल्यावर म्हणायचं ना मला मग मी घेतलं म्हणून.
मी नाही घेतली ती. ते मशीनवर ठुलते.
हा.
तूच मशीनवर ठुलते.
हा.
आणि सापडे ती फ्रीजवर.
ओ माझी एवढी बुद्धी चलती, मशीनवर नव्हती ठेवली मी.
आणि रिणाचा बॉक्स त्याच्यावर ठेवला होता, माझ्याकडून ठेवण्यात आला. मी घेतले नव्हती ते.
फ्रीजवर ठुलते मी.
पण 50चे 100 कसे झाले?
मग खोटं बोलल्याशिवाय तुम्ही म्हणत नाहीत ना आहेत म्हणून. मग खोटं बोलल्याशिवाय, मी जर खोटं बोलले नसते ऐका ऐका, मी जर खोटं बोलले नसते तर तुम्ही, मी तरी चुकले, 100 म्हणले, मी 500 म्हणायला पाहिजे होतं, म्हणजे मला 500 भेटले असते.
भारी झालं असतं मग. हा, ही काही येडा आहे मी तुला 500 रुपये द्यायला?
मग द्या माझे 100 रुपये आता. पण चोर पकडायचं म्हणलं ना, ते म्हणत ना, सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है साहब. समजलं का?